नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अभिनेता सुमित पुसावळे आणि रेश्मा शिंदेची मुख्य भूमिका असलेली ही मालिका TRPच्या यादीतही अव्वल स्थानावर असते. रेश्मा सुमितसह मालिकेत सविता प्रभुणे, प्रतीक्षा मुणगेकर तसेच आशुतोष पलकी, ऋतुजा कुलकर्णी, आरोही सांभरे यांसारख्या कलाकारांची तगडी स्टार कास्ट आहे. दरम्यान या मालिकेत जानकीचा धीर म्हणजेच सौमित्रची भूमिका अभिनेता अभिषेक पत्कीने साकारली आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांचा मुलगा आहे. अशोक पत्की हे मराठी संगीत क्षेत्रातलं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे. 115 मराठी चित्रपट, 250च्या वर नाटके आणि 5000वर जिंगल्स त्यांच्या नावावर आहेत. त्यांनी संगीत दिलेली अनेक मालिकांची शीर्षक गीत तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली आहेत. वादळवाट, गोट्या, आभाळमाया, अस्मिता यांसारख्या अनेक मालिकांची शीर्षक गीत आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. त्याचबरोबर अग्गबाई सासूबाई या मालिकेच्या शीर्षक गीताला देखील अशोक पत्की यांनी संगीत दिले होते. आता त्यांचा मुलगा त्यांचा वारसा पुढे नेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.